पकड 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 पकड, सोडू नको. ए, इकडे इकडे इकडून इकडून इकडून. आला आला आला, तिकडून बेडाच्या तिकडून.
तू इथंच थांब बरं का, कारण काय कैलास बी येणार आहे.
आते का?
15 हो, 3 तारखेला अडकले ते, अडकले आपले.
तर मित्रांनो, किती तारखेपासून, किती तारखेपासून, किती?
इकडे या, तुम्हाला एक फोटो दाखवतो सर. 3 तारखेला अडकले ते.
तर मित्रांनो, 3 तारखेपासून महानगरपालिकेचं हे कसलं आहे काय, अतिक्रमण गोडाऊन, खराडी नगर रोड, पुणे.
अतिक्रमण गोडाऊन, खराडी अतिक्रमण गोडाऊन.
आणि 3 तारखेपासून ते अडकलेले आहे. कुत्र्याच्या डोक्यामध्ये डब्बा म्हणजे तोंडामध्ये अडकलेला आहे. फोटो दाखवतो ते आपल्याला.
3 फोटो काढले तुम्ही.
हा, प्लास्टिकचं आहे ते, बघू शकता तुम्ही.
हा, ते हे नाही, हे दाखवा.
हे बघा, हे प्लास्टिकचं एक बरणी अडकलेली आहे, दिसून येईल तुम्हाला.
दुसरं दाखवा, दुसरं एकदम स्पष्ट आहे बघा. अजून एक स्पष्ट आहे.
अजून हा बघू शकता, एक बरणी अडकलेली आहे.
हा, हे बघा, हे बघा.
बघूया आता याला कशा पद्धतीने रेस्क्यू करता येईल आपल्याला. इकडे येतो.
तो आहे ना जवळ येत नाही, परत जवळ गेला ना की तो पळून जातो तो.
अरे इथे लई जागा आहे त्याला लपायला. नाही ना, त्याला ते ट्रान्सपरंट आहे ना, त्याच्यामुळे त्याला दिसतंय ते. ट्रान्सपरंट नसतं ना. आता आता शेवट कुठं दिसलं भाऊ?
हा, शेवटच सांगतो तुम्हाला.
अरे तुम्ही आहेत का इथं?
ते आतमध्ये गेलो ना फार बघायला, तेवढं नाही आलं ते आतमध्ये.
हा
त्यासाठी मी सगळीकडे शोधतो त्याला आता. एकदा फक्त पुढे यायला पाहिजे.
ते टुकडी आहे का ती हातगाडी आहे, त्याच्यात बसलो होतो, ती सापडतच नाही.
भाऊ आहे का? ते ह्याच्यात जर बसलं त्याला आरामशीर भेटेल आपल्याला असं ह्याच्यात.
मी इकडनं घुसू का रे? इकडनं.
हाय हाय.
ओ, इथं मजूर आलं.
ए, पळ तिकडून.
सरळ ये, सरळ भाऊ.
पळ तिकडून आलंय घ्या. पकड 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 पकड, सोडू नको. ए, इकडे इकडे इकडे, पडून पडून पडून. आला आला आला, तिकडून बेडाच्या तिकडून. हा, त्या झाडाच्या तिकडे दिसतंय. हा बिच.
इकडे झालंय भाऊ, ये लवकर. हे कुत्रे खूप दिवस झाले त्रास दिले नाही भाऊ, ये लवकर कोपऱ्यात. भाऊ तिकडून ये कोपऱ्यातून. फास्ट ये, फास्ट ये. धर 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 धर, सावकाश.